Sanjay Raut हे रोज सकाळी पत्रकार परिषद घेतात आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मोदी, शहा आणि महायुतीवर टीकास्त्र डागताना दिसतात. आणि आजही संजय राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर भाष्य केलेलं आहे, टीका केलेली आहे. मोदींमुळे भारताचं नुकसानच झाल्याचं Sanjay Raut म्हणाले. तर महाराष्ट्र तोडण्यासाठी शिवसेना फोडली का असा खोचक सवाल राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना विचारलाय.
आता 10 वर्षानंतरची परिस्थिती जर आपण पाहिली तर नरेंद्र मोदींनी या देशामध्ये फार मोठी क्रांती केली आहे किंवा नवीन आधुनिक हिंदुस्थान घडवलं आहे असं काय आम्हाला कधी दिसलं नाही. की महाराष्ट्र तोडण्यासाठी, मुंबईचं महत्त्व कमी करण्यासाठी त्यांनी शिवसेना तोडली की नाही हे त्यांनी आपल्या छातीवर हात ठेवून सांगायचं. आज त्यांच्यात जर तेवढी हिंमत असेल तर आम्ही पाहू.